नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर आज गणेश चतुर्थीचा अकरावा दिवस, अनंत चतुर्दशी. तर आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे. सगळे गणपती घेऊन जायची तयारी सुरू आहे. हे बघा, हे सगळे आमचे मंडळी. हा इथला एक गणपती घ्यायचा आहे इथे. होय होय. त्याच्यानंतर बरेच गणपती आहेत, चौदा पंधरा गणपती आहेत, तेरा चौदा तर आहेच आहेत. पहिला आधी यांचा गणपती नेऊया. आज तुम्हाला सगळे गणपती दाखवतो. इथे विहीर आहे एक. आरती आरती विरती करून घेतलात की नाही? अरे वा, मस्त गणपती. गणपती बघा. या मोरया. हे बघा, खळ्यात अशी प्रकार अशा प्रकारची रांगोळी घातली जाते हा आपल्या इथे कोकणात. हा बघा, एक गणपती ठेवला. हा काय नाही, आता मागे एक गणपती आहे, तो दुसरा गणपती. आमचा ना रस्ता खूप छोटा आहे हा बघा, त्यामुळे मागून येणाऱ्या गाडीला थांबावं लागतं. ही बघा, आता ही गाडी थांबली आहे. जोपर्यंत आम्ही गणपती नेत नाही ना तोपर्यंत थांबणार आहेत. आता इथला गणपती हा बघा, हा गणपती बाहेर काढला. मोठा आहे गणपती. तर मागे राहा रे, आणि एक जण मागे राहा. मोरया मोरया. हे वे गोकुळाकडे जाया.
हो गंधार त्याच्या बाजूकडे ठेव असं.
हो चला, तसा करा. आपले बघा दोन गणपती भरले. हा बोला गणपती बाप्पा मोरया. दोन गणपती भरले. अजून आता खाली भरपूर गणपती आहे, परत इथेच यायचे. मोठे दोन गणपती आहेत अजून. हे बघा, हे सगळे चिल्लर कंपनी बाप्पा सोबत बसले. चौथा गणपती आलाय बघा, साळगावकरांचा गणपती.
मागे मी हा समोर आणि एक गणपती रवलो असतो त्या रांगोळीत.
बोला गणपती बाप्पा. चला, किती गणपती? एक दोन,
बाजूका बाजूका वर जाऊ काय मेडे तुझ्यासारख्या
बरोबर पाच गणपती आता गाडीमध्ये भरले आहेत. हळूहळू गाडी चालली आहे. आता नदीवर तिथे हे ठेवून परत येणार आहे. परत एक सहा गणपती, सहा गणपती. आणि परत आता अजून राहिले एक दोन तीन चार, अजून चार पाच सहा गणपती अजून आहेत. दोन ट्रिप मारावे लागणार, कारण गणपती खूप मोठे आहेत. आता जे आणायचे आहेत ना, खूप मोठे गणपती आहेत. रिव्हर्समध्ये गाडी घेतात. अरे पोचलो नदीवर. त्या दिवशी रे वाळू काढलेली ना, तिथेच गणपती. हे बघा, एवढे गणपती होते गाडीमध्ये. सावकाश रे.
थांब रे.
नाही जात.
सावकाश सावकाश. हो, तिथे ठेवायचे आहेत सगळे गणपती. मातीचे गणपती आहेत हा. ते आता मोठे आणणार तेच फक्त प्लॅस्टरचे असणार, हे सगळे मातीचे गणपती. यावर्षी इकडे पाणी आहे जास्त, हे बघा इथे दिसतंय, इथे आपल्याला विसर्जन करावं लागणार. इकडे पाणी कमी आहे, बघूया. सगळे रांगेत गणपती ठेवणार आहे, त्याच्या मागोमाग एक. जय वगैरे सुविधा करून ठेवली आहे. आता थोड्याच वेळात काळोख पडेल. साडेपाच हो साडेसहा वाजले बरोबर आता.
मी ऐकलंय फक्त, माका दाखव ना.
बोला गणपती बाप्पा. ए मागे धरा, मागे वजन हा गणपती. चले आता आमचा गणपती, बरेच गणपती आहेत. निलूचा आहे, सचिनचा गणपती, भरपूर गणपती आणायचे. हेवी ड्रायव्हर इल्लेलो हा. एका तुम्ही नाव नाव काही सांगूची गरज नाही. चला बसले मा सगळे. गाडी टर्न मारायला गेला, इथे टर्न नाही होणार गाडी. आते ही माझी आते हा, ही माझी सख्खी आते. वरद वरद दादाची. आता यांचा गणपती महेश, हा गणपती मीच घेऊन आलेलो, दगडूशेठ गणपती. हा हा मोरया. गणपती बाप्पा, महेशाचा गणपती. हा बघा, हा गणपती झाला ना, हा गणपती झाला की आमचा गणपती घेणार आहे मी. हे सचिन, मी जाऊ पुढे. आमचं सचिन हा तो गणपती भरेपर्यंत आमची तयारी झाली आहे, आरती वगैरे करून ठेवली आहे. आता गाराणं घातलं की न्यायचं आहे. चला. हो गाडी इली ती बघा. गोविंदा गोविंदा चला.
फोटो काढूया, फोटो काढूया.
हो आमच्याकडे फो फोटो सेशन चाललंय. सचिन बा चला झाला ना, गाराणं घाला बाबा. उत्तर पूजेचे तांदूळ द्या द्या
हे काय असं खाली उडवू नको सगळे.
जानू येतो.
घ्या सगळ्यांनी दे.
तर माझ्याकडे इच्छा शेवटची
मी व्हिडिओ करते. व्हिडिओ दादा
झालं ना
घाला घाला.
गणपती बाप्पा, जय देवा गणराया.
मोरया. होय देवा,
ही सालाबाद प्रमाणे अकरा दिवस ठेवून सेवा केली असा मान्य करून घे.
होय देवा, होय देवा,
यात जर काय चूक अपराध झाली असा तर क्षमा कर.
होय देवा.
जे काय प्रत्येकाच्या मनात विचार आहेत ते परिपूर्ण करून अशीच आपली सेवा चांगली करून घे.
हो बोला पुंडलिक गौरदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम गजानन महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
ए एका मगा तर घेऊन
हो हो हो, गारण एक माणूसच शोधी होतो आम्ही. चला
मामा गणपती आले.
कर मग
शेफ.
काढते.
काहीतरी घ्या.
सचिन घे, धर धर जरा.
हो रे
हा घे घे.
गणपती बाप्पा
मोरया.
मला सचिनाच्या कपाळात जाऊ होतो खुश जातो.
<laughs> हे एका वर्ष नेलंच ना. टॉवेल दी घे का डोक्यावर घेता. सचिन डोक्यावर घेता आमचो गणपती. <laughs> फोटो काढू. हे अयांश इकडे बघ.
झालं रे झालं.
हो झालं झालं. अरे फोटो. अयांश इकडे बघ, अयांश इकडे बघ. हे बघ हे बघ काय. हा
हॅलो चेक करू पाठवलं.
काय रे.
चले घे.
हे अयांश बाप्पा घेऊन जातात ते बघ. तो बघ गोकुळ काका का बाप्पा घेऊन जातो.
काय आमचं धंदा झाला नाही.
<laughs>
ए ये ये वर
सचिन डोक्यावर घेतोय हा गणपती.
सोडू तीन राहतले मरे तुमचे व्यवस्थित. मग दोन गणपती बाप्पा
मोरया. बोला गणपती बाप्पा. हो सचिता होच मग. सचिनचं पहिलं घेऊया. मी हे टापरेन घेऊन येतोय आता. सचिनचा गणपती न्यायचा आहे. सचिनचा आणि सचिनच्या महेशचा गणपती. महेशचा मोठा आहे गणपती. हा <laughs> काका,
हॅलो
बाबा काका,
हॅलो,
सचिनचा गणपती बघा. वाव मस्त.
आमका नाही तुमका असा.
बोला गणपती बाप्पा ना काय घे घे तू.
घे ना आणि फोटोच बघ मग.
अरे हा बघा मोठा गणपती आणून ठेवलाय आधीच या लोकांनी, एवढा मोठा समीरचा गणपती. अजून दोन गणपती आहेत रे.
ही आमच्या गावातली उलमत पोरं <laughs> फटाके हातात लावतायत. स्वतः मालक गाडी चालवताना.
हा एक Kokani gandhar. येऊन दे, येऊन दे, सीधा आने दे.
नदीवर पोहोचलो आम्ही. ही सगळी वाट बघतायत. आता सगळे गणपती आल्यानंतर आरती होणार आपली. आता हे चार गणपती उतरवतो. हे बघा, हे बघा प्रॉपर लाईट वगैरे लावली आहे. आता या सगळ्यांना वाट बघत बसावं लागणार आहे. हा मोठा आहे गणपती, हा चार फूट,
चार फूट जास्त आले,
चार साडेचार फूट आहे. हो
सात फूट असेल, पाच साडेपाच.
गणपती एक तास आहे, एक तास. हो हो. हे बघा टेम्पोतून पेटारे टाकतो.
काय बाबा.
सचिन घाल गाराणा, मोठा जोरदार गाराणा घाला. बरोबर सव्वा सात वाजलेत आता. मगाशी सगळे गणपती ना तिथे जवळजवळ साडेसहा वाजता ठेवून आलोय. आता हा न्यायला जवळजवळ अजून अर्धा तास म्हणजे पावणे आठ वाजणार. पावणे आठ.
रसिका पेट्रोल आहे.
आता शेवटचा एक गणपती राहिलाय, निलूचा गणपती. अरे चावी, अरे बाप, एकच गणपती आपल्याला ना आता शेवटचा एकच गणपती राहिलाय आणि बाकी सगळे गणपती तिथे नदीवर नेऊन सोडून आलोय. आता जवळजवळ पावणे आठ वाजत आले. आता तिथे जाईपर्यंत आठ आठ वाजतील. हा एक आता निलूचा गणपती भरायचा आहे इथे या घरात. बालमूर्ती आहे ना ती मी मगाशी दाखवलेली बघा. हा बघा निलू. हो का हे नीलू माटीचो टाळ काढ दादा.
नको
सावकाश रे बाबा, माका जाऊ दे. सगळे वाट बघून कंटाळले. आता हे दोन गणपती उतरवणार आहेत. हे बघा, हा एक गणपती मस्त, काय भारी वाटतंय बघा, एक नंबर. हाय अंश, कुठे आला तू रे? हा बा बाप्पा, केवढा मोठा गणपती, केवढा आहे तो? मोठा आहे. जातो तू पकडायला? हा जाणार रे सचिन काका. सगळे गणपती दाखवतो तुम्हाला. रसिका, हा बघा सगळ्यात पहिला आमचा गणपती. हा आहे आमचा गणपती. झाले सगळे गणपती आणून आता. खूप मागे खूप मागे हा बघा, हा गणपती मागे नेऊन ठेवतायत आणि हे छोटे गणपती दिसतच नाहीयेत, त्यामुळे आरती करायला सगळे इथे थांबणार, त्यामुळे मागे नेऊन ठेवतात तो गणपती. हा कोण आहे रे तो? पक्का काका. काय रे? हा काय? हा तो बघ तिथे. चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती.
सचिन गणपतींचे घे. नाचूया मग काय रे. उभा वामांगी रखुमाई वामांगी रखुमा मन परब्रह्म आलिगा चरणी वाहे भीमा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभ अनुक्षेत्र पाळा अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे सुवर्णाची वनमाळा गळा राई रखुमाबाई आई या सगळा ओवाळी ते राजा विठोबा जावळा जय देव जय देव.
करून घे.
होय
काय चूक अपराध झाली तर क्षमा कर.
होय
आणि सगळ्यांका चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
होय
बाळ बुतूर असत त्यांचा संरक्षण कर.
होय.
सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव मोरया मोरया जय. पाणी बघूया किती आहे, जाऊया जरा. असा पाणी कमऱ्या किती हा प्रसाद बनवताय तिथे. बघा इथे असं बनवलंय. काय आहे ते?
मंदिरा कलर नाही ते.
ए सिया काय आहे?
कलर ना घेऊ नको तू, त्या दिवशी पण घेतला.
हा मांडी घालून बस बघूया. बस रे पाण्यात बस, आयच बस बस मांडी घालून बस. सगळ्यात पहिला मोठा गणपती. हे वरती बघा रे मोरया.
माझा तो तुझा तो हा चालेल. गणपती बाप्पा दाखवतो, थांब तुला दाखवतो. ये तेव्हा तेव्हा तो पण येत आहेत. बघितला
पप्पा पाण्यात बुडवता.
तो बघ पाण्यात बुडवतात.
तो पण पाण्यात बुडवता. तो पण पाण्यात बुडवतो. गणपती घेऊन जातो.
बघितला तो बघ नेला, बघितला
लल्ला दादा मी गणपती के दाता दाता
तिथे जातो. पाणी बघ किती आहे, बुडले ते बघ अभि काका आणि खाली गेले. घेऊन जातो हा
माझं गणपती घेऊन जातो काका.
काका घेऊन जातो. हो
तो पाण्यात बुडून घेऊन जातो.
पाण्यात बुडवायला घेऊन जातो.
मला पाहिजे गणपती.
आमचो आमचो जरा असं काढ जसा तर.
पप्पा मला गणपती पाहिजे ते भिजवले.
हे बघ आमचा गणपती कुठे जातो बघा, पाण्यात कुठे जातोय बघ.
माझं गणपती घेऊन जातो. माझं
तुझा गणपती घेऊन जातात ते बघ. ते बघ
मला पाहिजे गणपती.
कुठे घेऊन जातात?
मला गणपती पाहिजे पाहिजे गणपती.
पाहिजे तुला, पुढच्या वर्षी येणार आता बाप्पा. हो पुढच्या वर्षी येणार. कुठे नेतात बघ, पका काकाला विचार कुठे नेतात म्हणून.
काका काका कुठे नाता कुठे नाता नाही
कुठे नेतात? जा बाप्पा, बाप्पा बघायचा आहे ना तो बघ. जा पक पका काका बरोबर जा, तिथे खूप पाण्यात नेणार, खूप पाण्यात नेणार ते बघ. जा जा जा, तो बघ तो बुडवला.
जातो. मला पाहिजे गणपती.
आपण जाऊया
मला गणपती पाहिजे पाहिजे होतं.
तुला पाहिजे. गेला तो बघ पाण्यात, तो बघ कोण बुडवतोय बघा, लक्षात ठेव कोण बुडवतोय. कोण आहे? अभि काका आणि समीर काका आणि नीलू काका
पप्पा मी जाते तिथे.
बुडवला. आयान सांगतोय मला पाहिजे गणपती. जड आहेत गणपती हा, मातीचे गणपती.
अरे गणपती
जड हा गणपती जाम.
ह्याला ह्याला भिजव, ह्याला भिजव, ह्याला भिजव.
हे नको हे ना, कोणी भिजवलं रे? कुठच्या काकानी?
बारीक त्याका दिले.
तेव्हा पाठ असे सगळे आणून ठेवतात हा. सगळे गणपती गेले की प्रत्येकजण आपापला पाठ डोक्यावरून घेऊन जाईल. दोन गणपती राहिले फक्त. हे आमची मंगल काकी. या म्हण जोयन.
गणपती बाप्पा
मोठ्यान म्हण
गणपती बाप्पा
मोरया,
पत्रवती.
लवकर या. अकरा दिवसाचे बाप्पा सगळे गेले, आता हा पाठ पोचवायला जातोय. फायनली घरी आलो बघा. <laughs> बाप्पा गेले. बाप्पा गेल्यानंतर ह्या महादेवाचा नारळ आणि आसनचा नारळ असा ठेवतात. तर घर शांत झालं आता. शांत म्हणजे बाप्पा गेले सगळं, म्हणजे असं वेगळंच वाटतंय बघा कसं एकदम बाप्पा नाहीये त्या जागेवर. बाप्पाचं पण विसर्जन झालं, बाप्पा गेले आणि सगळी पाहुणे मंडळी पण गेली. पूर्ण घर शांत झालंय. गायत्री, कियारा, त्याच्यानंतर ओम वगैरे सगळे, मावशी आणि सगळे आलेले, सगळे गेले. आणि आता घर शांत शांत दिसतंय. घर कशाला, पूर्ण गाव शांत झालं आहे. सगळे आपले चाकरमानी सगळे आपले कामाला मुंबईला निघून गेलेत. त्यामुळे आता परत वर्षभरासाठी राखण लागली आहे. नेक्स्ट इयर ती सोळा सप्टेंबरला काहीतरी बाप्पा आहे, परत आगमनाची, परत आतुरता आगमनाची. मित्रांनो, हा विसर्जनाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरीच मोठी हॉलिडे झाला माझा. तर आता गाडीचे आपले ना जे प्रवासाचे व्हिडिओ येत राहतील, तर असेच सपोर्ट करत राहा. लवकरच आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तुम्ही सगळे भरभरून प्रतिसाद देत आहेत सगळ्या व्हिडिओंना आणि कमेंट करतायत. सॉरी, मला कमेंटला रिप्लाय द्यायला भेटला नाही ह्या मधल्या काळामध्ये. सगळ्यां सगळ्यांचे कमेंट मी वाचलेत. तर असाच सपोर्ट राहू द्यात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.